आज आता आपण चाललोय महिमानगडावर. महिमानगडावर तुम्हाला खाली हा बोर्ड दिसेल, तिथे एक कमान आहे, तिथून तुम्हाला वर जायचंय. मिळूया कमानी पशे. मित्रांनो, आता आपण आलो या कमानी पशे आणि इथून आपल्याला आत जायचंय महिमानगडाकडे. आणि हा आहे पुसेगाव खटाव रोड. मिळूया किल्ल्याच्या पायथ्याला. मित्रांनो, आता आपण आलो महिमानगडाच्या पायथ्याला आणि ही वाट आहे वर जायला. आणि शेजारीच तुळजाभवानीचं एक मंदिर आहे, त्याचे दर्शन घेऊ. आता आपण वर वाट काढत जाऊ. मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच आल्यावर तुम्हाला इथं हा 10 मिनिटाचा ट्रेक लागतो आणि आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर आहे की काही म्हणू नाही शकत. मित्रांनो, पायथ्याच्या गावापासून आपण नुसतं 5 मिनिट्समध्ये किल्ल्याच्या टॉपपर्यंत येतो आणि किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 5000 मीटर आहे. तरी 5000 नाही, 500 मीटर समुद्रसपाटीपासून हे उंच आहे. चला तुम्ही मित्रांनो, इथून येताना तुम्हाला दिसतंय ते आहे ह्या जुन्या काळातल्या दगडात कोरलेले ह्या पायऱ्या आहेत. आणि हा आलाय आता महादरवाजा. मित्रांनो, महादरवाजा गायमुखी पद्धतीचा आहे. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला महादरवाजा दाखवतो. मित्रांनो, हा महादरवाजा काही अशा प्रकारचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या किल्ल्यावर एक मंदिर असू शकतं का आहे. हा, एक मंदिर आहे आणि पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे. आणि इथे 2 हत्ती आहे. या हत्तीचं जे बांधकाम आहे ते किल्ल्यावर कळून नाही येत. मित्रांनो, हत्तीमुखाचे पूर्ण महाराष्ट्रात कोणत्या पण किल्ल्यावर असे खाली हत्ती नाही येत या किल्ल्याला सोडून.
मित्रांनो, महादरवाजाच्या थोडंच वर अंतरावर एक छोटेखानी मंदिर आहे. मित्रांनो, किल्ल्यावर आलेलं मी तुम्हाला एक मंदिर सांगितलं होतं, ते आहे हनुमान मंदिर. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय कशाप्रमाणे ही सुंदर ही हनुमानाची मूर्ती केली आहे. इथं ही घंटी आहे आणि सुंदर ही आहे मूर्ती. आणि तुम्हाला वाटेल हा चपटदान मारुती आहे आणि ह्याच्या खाली जे हे काळा आहे ते आहे राक्षस. मित्रांनो, इथं आपल्याला आता आपण इथं दिसतो हा आजूबाजूचा परिसर आहे, हे मान परिसर आहे आणि ज्याच्यामध्ये हा किल्ला आहे. आणि हा येतो सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात. मित्रांनो, तो आहे बुरुज. आता आपण बुरुजावर जाऊ. मित्रांनो, आता आपण आलो या बुरुजावर आणि बुरुजावरून आपल्याला खाली दिसतं माण तालुका म्हणजे तालुका. आणि हे आहे मित्रांनो, आणि ही खाली जे गाव आहे या गावाचं नाव आहे महिमानगडवाडी. मित्रांनो, आता आपण जाऊया बुरुजावरून. मित्रांनो, किल्ल्यावर एक कबर आहे आणि तो आहे बुरुज, ज्याच्या खाली एक चोर दरवाजा दिसतोय. मित्रांनो, हे आहे वाड्याचे अवशेष. आणि मित्रांनो, आता आपण चाललोय ते बुरुजावर आणि हे अजून काही अवशेष.
मित्रांनो, ही आहे पाण्याची विहीर, पण ती पूर्ण सुकलेली आहे. विंटर मध्ये पण कसं सुकली. हो. आणि आता आपण जाऊ बुरुजाकडे. मित्रांनो, आता आपण आलो बुरुजाकडे आणि बुरुजाच्या शेजारीच एक चोर दरवाजा असू शकतो. ते मला पण नाही माहीत, कारण की जुन्या काळाचं रहस्य आपण जाणू नाही शकत. चला तर मित्रांनो, आपण बघूया काय आहे. हो मित्रांनो, हा चोर दरवाजाच होता. आता आपण जाऊ त्या साईडला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं ती तटबंदी. मित्रांनो, आता आपण आलो त्या बुरुजाच्या लास्ट साईडला आणि इथं आपल्याला काही असे देव दिसतात आणि इथंच आपल्याला हा चोर दरवाजा दिसतो, जो कोणाला कळून नाही येत. आणि मित्रांनो, मी बघतो हा चोर दरवाजा कुठं निघलाय. ओ मित्रांनो, हा जो चोर दरवाजा आहे तो इथं बॅक साईडला निघलेला आहे. किल्ल्यावर आलो, सगळं बघून जायचंय. मित्रांनो, आता आपण या अवघड मित्रांनो, आता आपला हा किल्ला संपायला येत आहे. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओ म्हणजे आत्ता नाही हे तिकडे थोडे अवशेष दाखवायचे राहिले ते दाखवू. मित्रांनो, आता आपले किल्ल्याची गडफेरी आता संपत आली आहे, म्हणून आता आपण महादरवाजापाशी जाऊ. मित्रांनो, किल्ला पूर्ण बघायसाठी आपल्याला अर्धा तास पूर्ण पुष्कळ झाला. तर मिळूया महादरवाजाच्या इथं. मित्रांनो, किल्ल्याची उंची फारशी नाही आहे, पण ह्याची जी तटबंदी, बुरुज हे अजून सलामत म्हणजे जशी तुटलेले नाही आहेत. म्हणून हा किल्ला बघायसाठी तुम्हाला खूप चांगलं प्रमाणे इथं होईल तुमचं. म्हणून या किल्ल्याला तुम्ही भेट जरूर द्या. आणि मित्रांनो, आता आपण या चोर दरवाजापासून इकडं आलोय.
मित्रांनो, इथं तुम्हाला काही चोर दरवाजासारखे अवशेष दिसतात, पण माणसं इथं कचरा करतात आणि तुम्ही कचरा नका करू अशी विनंती आहे. मित्रांनो, आता आपली गडफेरी पूर्ण होत चालली आहे. आता आपण मिळूया महाद्वारापाशी आणि द्वार इथं समोर आहे. मित्रांनो, इथली तटबंदी अशी आहे की एवढी मोठी आहे की माझ्या मताने जुन्या काळी इथं पूर्ण बैलगाडी जात असेल. इथं अशा जंग्या आहेत, म्हणजे सैनिकांना गोळ्या मारायसाठी जागा असती, त्याला म्हणतात जंग्या. मित्रांनो, दर किल्ल्यावर जंग्या असतातच आणि भुईकोट किल्ल्यावर पण जंग्या असतातच. मी तुम्हाला वाफगावचा व्हिडिओ दाखवला असेल, त्या वाफगावच्या व्हिडिओला तुम्ही बघा आणि त्याला लाईक करा. आणि त्या वाफगावच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय इथं जंग्या कशा आहेत. मित्रांनो, किल्ल्याची उंची फारशी नाहीये, पण किल्ला लांब खूप आहे आणि ही पण खूप सारी जागा आहे या तटबंदीवरून. मित्रांनो, किल्ल्यावर बघायला खूप सुंदर जागा आहेत, जसं की तटबंदी आहे, बुरुज आहे, एक हनुमानाचं मंदिर आहे, तिथं एक कबर आहे आणि त्याच्या पुढे एक टाके आहेत आणि 3 चोर दरवाजे आहेत आणि तिथे एक महादरवाजा आणि तिथे जुन्या काळातले पायऱ्या आहेत आणि खाली येताना आपल्याला तिथं एक मंदिर दिसतं आणि जंगलातनं थोडं थोडं झाडीतनं आपल्याला यायला लागतं. मित्रांनो, आता तिथून अशा थोड्या पायऱ्या आहेत खाली. मित्रांनो, हे बघा, हे झाड कसं झालंय, असं उगून आले आणि इथं खोल दऱ्यात त्याचे जे वरचे असे फांद्या असतात ते खोल दऱ्यातच असे लटकलेले आहेत, जास्त पण खोल नाहीये. आणि मित्रांनो, आपल्याला कुठला तो फाटा ते मी पण सांगू नाही शकत.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा.